नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण पोलीस ठाण्याच्या गणेशोत्सवाची आगळी वेगळी परंपरा. संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे श्रींच्या मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या पेण तालुक्यात देखील गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. या गणेशोत्सव काळात शांतता व सुव्यवस्थेला बाधा पोहोचू नये म्हणून पोलीस कर्मचारी चोवीस चोवीस तास सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी तत्पर असतात. मात्र या आपल्या रोजच्या कामाच्या दगदगीत पोलीस कर्मचारी पेण पोलीस ठाण्यात परंपरेनुसार बाप्पाची प्रतिष्ठापना करतात. अशा या पोलीस कर्मचाऱ्यांच्या बाप्पाची प्रतिष्ठापनेपासून ते विसर्जनापर्यंतची आगळी वेगळी परंपरा आहे. पेण पोलीस ठाण्यातील गणेशोत्सव मंडळ आपल्या बाप्पाची आरास आपल्या कामाच्या वेळेतून वेळ काढून करीत असतात. तसेच रोजची आरती पोलीस ठाण्यात हजर असलेले कर्मचारी मोठ्या भक्तिभावाने करतात. तसेच सत्यनारायणाच्या पूजेचे देखील आयोजन करतात. हे कर्मचारी प्रत्येक दिवशी बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपल्या घरातूनच काही ना काही नवनवीन पदार्थ तयार करून आणतात व सर्व कर्मचाऱ्यांपर्यंत हा बाप्पाचा प्रसाद पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. या गणेशोत्सवाचे सर्वात आगळे वेगळे वैशिष्ट्य म्हणजे एकोणीसशे शहाण्णवच्या पेणमध्ये झालेल्या दंगलीनंतर दरवर्षी पोलीस गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाचे विसर्जन सर्वांप्रमाणे अनंत चतुर्दशीच्या दिवशी न करता अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी करतात. या विसर्जनाच्या मिरवणुकीत पोलीस कर्मचारी आपल्या कुटुंबासमवेत बाप्पाला निरोप देतात. बेधुंद होऊन नाचत मोठ्या उत्साहात बाप्पाची मिरवणूक काढतात. ही मिरवणूक पेण पोलीस ठाण्यातून निघते. त्यावेळी बाप्पाला पोलीस सलामी देऊन पुढे ही मिरवणूक पोलीस वसाहतीत जाते. त्यानंतर ही मिरवणूक बाप्पाला निरोप देण्यासाठी विसर्जन घाटाकडे मार्गस्थ होते. जे पोलीस सतत बंदोबस्तासाठी व्यस्त असतात ते आपल्या बाप्पाच्या मिरवणुकीत बेधुंद होऊन नाचतात. तेव्हा पेण पोलीस ठाण्यात जे कोणी पोलीस निरीक्षक असतात ते स्वतः मिरवणुकीत मार्गात वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून जातीने लक्ष ठेवून असतात. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुंद, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्यासह पोलीस अधिकारी मोठ्या उत्साहाने मिरवणुकीत सामील झाले होते आणि मिरवणुकीचा मनमुराद आनंद घेत होते. यावेळी वाहतूक कोंडीची सर्व जबाबदारी ही शांतता कमिटीचे सदस्य आपल्या शिरावर घेऊन पेण पोलीस ठाण्याच्या बाप्पाला रस्ता करून देत होते. या मिरवणुकीमध्ये पेण पोलीस ठाण्याचे कर्मचारी, शांतता कमिटीचे सदस्य, पोलीस मित्र, पत्रकार बंधू आदींसह मोठ्या संख्येने पेणकर सामील झाले होते. रात्री साडेआठच्या सुमारास बाप्पाच्या विसर्जनाची आरती मोठ्या उत्साहाने होऊन भोगावती मायेच्या कुशीत बाप्पाला पोलीस कर्मचाऱ्यांनी जड अंतःकरणाने सोपविले.
संकटे अमुची सारी, कृपेची सावली, कृपेची सावली देवा दिनावरी करी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
निरंतर अमुची चिंता तुम्हा असावी, चिंता तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.